कवठेमहांकाळात रंगली नाटकी राजकीय धुलवड. दोन्ही बाजूच्या प्रतिज्ञापत्रामुळे राजकीय नाट्य फसले. गेल्या दोन दिवसापासून धुमसत असलेले तासगाव कवठेमहांकाळमधील राजकीय वादळ अखेर आज शमले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते माजी उपनगराध्यक्ष अयाज मुल्ला यांना व त्यांच्या कुटुंबियांना माजी खासदार संजय काका पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याच्या प्रकरणामुळे कवठेमहांकाळमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. त्यातच राष्ट्रवादीचे युवा नेते रोहितदादा पाटील यांनी या मारहाण प्रकरणात अय्याज मुल्ला यांच्या वयोवृद्ध आईला स्वतः माजी खासदार संजय काका पाटील यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप केला. तर माजी खासदार संजय काका पाटील यांनी त्यांचे स्वीय सहाय्यक खंडू होवाळे यांना अय्याज मुल्ला, पांडुरंग पाटील व दादासाहेब कोळेकर यांनी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याचा आरोप केला. त्यामुळे कवठेमहांकाळमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन युवा नेते रोहितदादा पाटील व तासगाव कवठेमहांकाळचे आमदार सुमनताई पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली. तर माजी खासदार संजय काका पाटील यांनी अय्याज मुल्ला, पांडुरंग पाटील व दादासाहेब कोळेकर यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोन्ही बाजूचे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू असतानाच आज कवठेमहांकाळमध्ये युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. पण निषेध मोर्चा सुरू होण्याअगोदरच सकाळी या प्रकरणाला वेगळेच राजकीय वळण प्राप्त झाले. दोन्ही बाजूच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या समेट होऊन परस्परांवरील दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची चर्चा झाली. त्यातूनच अयाज मुल्ला यांनी सदर प्रकार गैरसमजुतीने झाला असून माझी कोणतीही तक्रार नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर केले. माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासह इतर कार्यकर्त्यांच्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घेण्यात यावा असे प्रतिज्ञापत्र सादर केले. तर माजी खासदार संजय काका पाटील यांचे स्वीय सहाय्यक खंडू होवाळे यांनी अगदी त्याचप्रमाणे प्रतिज्ञापत्र सादर करून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावरील गुन्हा मागे घेण्याची विनंती केली. त्यामुळे या प्रकरणामध्ये राजकीय ट्विस्ट मिळाला असून तासगाव कवठेमहांकाळसह संपूर्ण जिल्ह्याला एका नवीन राजकीय नाट्य पाहावयास मिळाले. येणाऱ्या तासगाव कवठेमहांकाळच्या विधानसभा निवडणूक पर्व सुरू झालेल्या राजकीय संघर्षास एक वेगळी कलाटणी मिळाली आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, कवठेमहांकाळ, सांगली.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.